महाराष्ट्रातल्या तमाम रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी आणि खरं तर खूप महत्त्वाची बातमी आहे. दर महिन्याला जे धान्य मिळतं ना, त्याच्या वाटपात आता मोठे बदल होणार आहेत. मग हे बदल नेमके काय आहेत आणि त्याचा आपल्या सगळ्यांवर काय परिणाम होईल, चला हे सगळं आता सविस्तरपणे समजून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जानेवारी 2026 पासून जे रेशनवर धान्य मिळतं त्याचं प्रमाण बदलणार आहे. आता मनात लगेच प्रश्न आले असतील की अरे, हे बदल नेमके काय आहेत, सरकार हे का करतंय आणि हे सगळं कधीपासून लागू होणार? थांबा थांबा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे मिळणार आहेत.
बरं, तर सगळ्यात आधी हे पाहूया की हे नवीन वाटप नक्की कसं असणार आहे, म्हणजे काय कमी होणार आहे आणि काय वाढणार आहे.
ओके, तर हे बदल सगळ्यांसाठी आहेत का? नाही. हे लक्षात ठेवायला हवं की हे जे बदल आहेत ना, ते राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 अंतर्गत येणाऱ्या दोन मुख्य योजनांना लागू होतात. एक आहे अंत्योदय अन्न योजना आणि दुसरी म्हणजे प्राधान्य कुटुंब योजना. म्हणजे जी कुटुंब या दोन योजनांपैकी एकाचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठीच ही माहिती थेट लागू पडते.
चला आधी अंत्योदय अन्न योजनेबद्दल बोलूया. इथे काय बदललंय बघा. आधी या योजनेतून एका कार्डवर 25 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू मिळायचा, बरोबर ना? आता नवीन नियमानुसार यात बदल झालाय. तांदळाचं प्रमाण 5 किलोने कमी केलंय, म्हणजे आता 20 किलो तांदूळ मिळेल. आणि गव्हाचं प्रमाण 5 किलोने वाढवलंय, म्हणजे आता 10 किलोऐवजी 15 किलो गहू मिळणार आहे.
आता वळूया प्राधान्य कुटुंब योजनेकडे. इथे हिशोब प्रति व्यक्ती असतो, हे लक्षात घ्या. आधी काय व्हायचं, प्रत्येक व्यक्तीमागे 4 किलो तांदूळ आणि फक्त 1 किलो गहू मिळायचा. पण आता नवीन नियमांनुसार तांदूळ 3 किलो केलाय, म्हणजे 1 किलो कमी, पण गहू मात्र थेट डबल केलाय. हो, 1 किलोवरून आता 2 किलो गहू मिळणार आहे.
ठीक आहे, बदल तर कळले, पण आता सगळ्यात मोठा प्रश्न की सरकारला अचानक हे बदल करण्याची गरज का पडली? म्हणजे याच्या मागे नक्की काय विचार आहे?
तर याचं मुख्य कारण आहे लोकांकडून आलेल्या तक्रारी. हो, अनेक लोकांचं म्हणणं होतं की रेशनवर तांदूळ गरजेपेक्षा जास्त मिळतोय, पण गहू खूपच कमी पडतोय. म्हणजे अनेक घरांमध्ये चपाती भाकरीसाठी गहू कमी पडायचा. याच तक्रारींची आणि लोकांच्या मागणीची दखल घेत सरकारने हे प्रमाण बदलण्याचा निर्णय घेतला आहे. बरं, मग आता बदल कळले, त्यामागची कारणंही समजली, पण सगळ्यात महत्त्वाचं, ज्याची सगळेजण वाट पाहत असतील, की हे नवीन नियम लागू कधीपासून होणार आहेत?
हे बघा, इथे अजिबात गोंधळून जायचं कारण नाहीये. ही जी नवीन पद्धत आहे ती लगेच सुरू होणार नाहीये. नीट लक्षात घ्या, डिसेंबर 2025 पर्यंत, म्हणजे पुढच्या वर्षीच्या शेवटपर्यंत सध्या जसं धान्य मिळतंय तसंच मिळत राहणार, काहीही बदल नाही. आणि मग जानेवारी 2026 पासून ही नवीन म्हणजे बदललेली वाटप पद्धत संपूर्ण महाराष्ट्रात लागू केली जाईल. त्यामुळे अजून बराच वेळ आहे.
तर या सगळ्या बदलांमधून सरकारला नेमकं काय अपेक्षित आहे, याचा परिणाम काय होईल असं सरकारला वाटतंय, जरा यावर बोलूया.
या बदलामागचा सरकारचा उद्देश अगदी स्पष्ट आणि सरळ आहे. तो म्हणजे धान्य वाटपाबद्दल ज्या तक्रारी येत होत्या त्या कमी करायच्या. सरकारला असं वाटतंय की हे जे तांदूळ आणि गव्हाचं नवीन संतुलित प्रमाण आहे ते लोकांच्या गरजा जास्त चांगल्या प्रकारे पूर्ण करेल आणि त्यामुळे लोकांचं समाधानही वाढेल.
आणि यामुळेच एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की तांदूळ आणि गव्हाचं हे जे नवीन संतुलन आहे ते खरंच राज्यातल्या सगळ्या कुटुंबांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसं ठरेल का? अर्थात याचं उत्तर तर येणारा काळच देईल. पण हा बदल योग्य आहे की नाही यावर विचार करायला मात्र नक्कीच हरकत नाही.